नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आता तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिलेला आहे आणि त्याच्यामध्ये माझं म्हणजे मॉडल लुक जो काही मी केला होता तो साऊथ इंडियन लुक होता, तो तुम्ही बघितला कालच्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा जो व्हिडिओ आहे ना, तर याच्यामध्ये आम्ही जे पुन्हा सगळे टोटल आम्ही 5 लुक केले होते, त्याच्यापैकी आज हळदीचा लुक आहे, सेकंड लुक. आणि सगळे जे लुक आहेत तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर सगळ्यांचे मेकअप झाले होते हळदी लुकचे आणि समोर ज्या 3 मॉडल तुम्हाला उभ्या दिसत आहेत ना, तर त्यापैकी माझी पण एक मॉडल आहे आणि आपला नंबर आला होता तिसरा. एक नंबरची जी मॉडल आहे ही पर्पल कलरच्या ओढणी, तिचा नंबर आला होता. येलो कलरची ड्रेसवाली ही जी मॉडल आहे इकडं, यांचा आला होता दुसरा नंबर. आणि ही जी मॉडल आहे इकडं रेड कलरच्या ओढणीवाली, तर त्या म्हणजे ती माझी मॉडल होती आणि आपला नंबर आला होता तिसरा. आणि बाकी सगळ्यांच्या पण सगळ्यांच्याच मॉडल छान होत्या, फक्त थोडाफार थोडाफार 19-20चा फरक सगळ्यांचा होता. आणि त्याच्यानंतर हा दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी मॅडम मग आम्हाला दाखवत आहेत की खोपा हेअरस्टाईल सोप्यात सोपी कशी बनवायची वगैरे. म्हणजे बऱ्याचशा हेअरस्टाईल त्यांनी आम्हाला दाखवल्या, त्याची आम्ही प्रॅक्टिस पण केली. शूट तेवढं घेतलं नाही एवढं सगळं, मी फक्त एक नॉर्मल तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी छोट्या छोट्या क्लिप मी फक्त शेअर केलेल्या आहेत.
पण त्यांना काहीच अवघड नव्हत्या गोष्टी आणि आपण एवढं शिकले असताना आपल्याला किती अवघड वाटते सगळ्या गोष्टी.
हो ना.
सगळे ते मराठी पिक्चरचे पहिले लोक
काय सांगते
असेच खूप आहे.
साईबाबाची सिरियल नाही का, त्याच्यामध्ये सगळ्यांचे असेच आहेत ना.
हा किती छान
तो पिक्चर नाही का बाजीराव मस्तानी, मला थांब गं, माझी ताई पॅक करते ना, नंतर असं पॅक होऊन जाऊ दे.
बाजीराव हा.
फिट झालेला आहे.
पॅक तर करून घेऊ दे मला. चालू फिटिंग आता करा असं.
लय ते अवघड फिट.
हर्षदा
युट्यूब असं गणकच होतं.
नाही पण होतं
आणि त्या दिवशी आमच्या प्रॅक्टिस पण झाली, मॉडल पण झाल्या. त्याच्यानंतरचा हा आता परत दुसरा दिवस आहे, म्हणजे आज आमची तिसरी मॉडल आहे आणि आज मॅडमांची सुद्धा मॉडल होती. पा त्या ज्या ताई तुम्हाला दिसत आहेत ना, तर त्यांच्यावर आज आम्हाला मॅडम मेकअप लुक दाखवणार होत्या. आणि घागरा लुक होता आज, ब्रायडल लुक जो असतो ना आपला, तो लुक आज दाखवणार होता आणि आम्हाला पण तोच करायचा होता आज. आणि जो घागरा लुक मला करायचा होता ना, त्याच्यासाठीची मॉडल आपली ही होती नंदिनी. नंदिनीला तुम्ही खूप साऱ्या व्हिडिओंमध्ये पाहिलेलं आहे, आपल्या घराजवळच राहते आणि तिलाच मी इथं आणलेलं होतं घागरा लुक करण्यासाठी. तर तिचा घागरा लुक कसा झालेला आहे ते मला सांगण्यासाठी नक्की कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर तिचे फोटोशूट वगैरे पण केले, रील पण शूट केली. अजून ते आलेलं नाही आहे, जेव्हा येईल ना फोटोग्राफरकडून तर त्यावेळेला नक्कीच तुमच्यासोबत मी शेअर करेल. आणि आजचा जो लुक आहे ना, त्याच्यामध्ये पण आपला दुसरा नंबर आलेला होता सगळ्या मॉडेल्समध्ये. आपला जो मेकअप लुक आहे ना, त्या मेकअप लुकचा दुसरा नंबर आलेला होता आज. आणि त्याच्यानंतर मग काही रील पण शूट केल्या सगळ्या मॉडेल्ससोबत.
जे मॅडमांची मॉडल होती त्या पण आणि आमच्या सगळ्या स्टुडंट्सच्या ज्या मॉडल होत्या ना, त्यांच्यासोबत काही रील्स वगैरे शूट केल्या सगळ्यांनी. आणि त्याच्यानंतर ज्या आमच्या मॅडमांची जी मॉडल होती ना, त्या मॉडलने कुणाचा नंबर आलेला आहे पहिला किंवा दुसरा, तर ते त्यांनी काढलेलं आहे.
तुमची मेकअप आर्टिस्ट कोण आहे?
आजचा आमचा चौथा दिवस होता. मॉडल लुक आम्हाला करायचा होता आणि आज आहे ना, नवरात्रीचा जो गरबा लुक असतो ना, तर तो आम्हाला क्रिएट करायचा होता. त्यासाठी माझी मॉडल होती दिव्या आणि तिच्यावर आता बाकीचा बराचसा मेकअप म्हणजे बेस वगैरे माझा झालेला आहे, फक्त आय मेकअप आणि हेअरस्टाईल वगैरे आता राहिलेलं आहे. आणि संपूर्ण लुक झाल्यानंतर पण तुम्हाला मी व्हिडिओ दाखवणारच आहे. आणि आजचा हा जो लुक आहे ना, याच्यासाठी आपल्याला सेकंड प्राईज मिळालं होतं. तर ही फायनल मॉडल झाल्यानंतर ती पोज पण खूप छान देत होती. खरंच आपण जे काम केलेलं आहे ना, ते काम दाखवणारी मॉडल पण पाहिजे, म्हणजे तेव्हा ते आपलं जे केलेलं काम आहे ना, ते उठून दिसतं. म्हणजे ती मॉडल खरंच छान होती, त्याच्यामुळे ती छान एक्सप्रेशन पण देत होती, आय मेकअप वगैरे छान दाखवत होती, त्याच्यामुळे खरंच खूप छान वाटत होता हा मेकअप लुक. आणि याच्यामध्ये मला मस्त छान अशी लिपस्टिक पण मिळाली होती प्राईज म्हणून सेकंड प्राईजला. आणि आजची ही मॉडल आहे माझी. तर आज आपल्याला नऊवारी लुक करायचा आहे. बिफोर तुम्ही बघितलं आणि त्याच्यानंतर आता आफ्टर, म्हणजे तिच्यावर असंही जास्त मेकअप करण्याची गरज नव्हती, पण आपण म्हणतो गोऱ्या स्किनलासुद्धा आपल्याला ते फाउंडेशन मॅच करणं किंवा काय सगळ्या गोष्टी असतात. आपला जो कॉस्ट्यूम असतो, कॉस्ट्यूमवर आपण कुठं म्हणजे कशी लिपस्टिक किंवा कसा आय मेकअप करतो ते पण खूप मॅटर करतं. आणि हा जो मेकअप लुक आहे ना, नऊवारी मेकअप लुक, तर त्यासाठीचा आपला दुसरा नंबर आलेला होता. खूप सुंदर हा मेकअप झालेला होता. पर्सनली मला स्वतःला हा लुक इतका जास्त आवडला ना, कारण आपण कुठलीही गोष्टी शिकायला जेव्हा जातो ना, त्यावेळेला आपल्याला स्वतःला पण आपल्यामध्ये काही इम्प्रूव्हमेंट अशी वाटली पाहिजे की नाही, मी या ठिकाणावरून काहीतरी शिकली आहे आणि काहीतरी बेस्ट मी इथून घेऊन जाते असं म्हणून. शेवटचा लुक होता हा आणि खूप सुंदर झाला. ह्या सगळ्या मॉडल होत्या तिथल्या. असा छोटासा व्हिडिओ होता आजचा. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.